आज 18 सप्टेंबर रोजी इंडियन मेडिकल असोसिएशन अंबेजोगाई शाखेच्या वतीने, तसेच आम्हाला सहकार्य करत आहेत मार्ड, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबेजोगाई, rotary club of Ambajogai city, Inner Wheel club आणि अशा अनेक संस्था, सामाजिक संस्था आहेत, त्यांनी आज आमच्या या संपाला सहकार्य केलेलं आहे आणि पाठिंबा दर्शवलेला आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात याच्यासाठी आलेलो आहोत की महाराष्ट्र शासनाने अतिशय दुर्दैवी आणि एक तुघलकी निर्णय घेतलेला आहे. CCMP course केलेल्या BHMS डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल यामध्ये त्यांची नोंदणी करण्याचा घाट घातलेला आहे. मागच्या 5 तारखेला त्यांनी असा आदेशित केलेला आहे की CCMP केलेल्या डॉक्टरांची नोंदणी MMCमध्ये करण्यात यावी. मुळात CCMP हा कोर्स अतिशय तोकडा आहे, तो फक्त एक वर्षाचा कोर्स आहे. त्याच्यामध्येही आठवड्याला 2 दिवस फक्त फार्मॅकोलॉजी हा विषय शिकवला जातो. एक वर्षामध्ये फार्मॅकोलॉजीचं अतिशय तुटपुंज ज्ञान त्यांना दिलं जातं आणि एवढ्यावर शासन जो MBBSचा जवळपास 5.5 वर्षाचा कोर्स आहे, एक वर्षाची इंटर्नशिप आहे, पुढे MD असेल, DM असेल, MCH असेल, या सगळ्या डिग्र्या मिळवण्यासाठी अख्खं अर्ध आयुष्य जातं. त्या डॉक्टरांच्या रांगेमध्ये BHMS डॉक्टरांना बसवून त्यांची नोंदणी अतिशय चुकीच्या पद्धतीनं MMCमध्ये करत आहेत. मुळात मी ही स्पष्ट करतो की आम्हाला कुठल्याही होमिओपॅथिक डॉक्टरांना विरोध नाहीच आहे. आमचा हा विरोध आज शासनाच्या धोरणाला विरोध आहे, कारण शासनाचं जे हे धोरण आहे हे अतिशय चुकीचं धोरण आहे. याच्यामुळे आपल्या आरोग्य व्यवस्थेवर अतिशय दूरगामी वाईट परिणाम होणार आहेत. एखादा CCMP केलेला डॉक्टर जर तो एखाद्या रुग्णावर उपचार करत असेल तर त्याला तेवढं त्याचं सखोल ज्ञान नसणार आहे आणि तोच MBBS, MD, DM किंवा MCH doctor असेल जो अतिशय तज्ज्ञ आहे, त्याने जवळपास 12-15 वर्ष शिक्षण घेतलेलं आहे, तो जेव्हा एखाद्या डॉक्टर रुग्णावर उपचार करतो तो अगदी सखोल ज्ञानाप्रमाणे त्याचा उपचार करणार आहे. पण या आदेशामुळे हे सर्व मिक्स होणार आहे. विशेषतः सर्वसामान्य रुग्णांमध्ये याचा अतिशय गंभीर परिणाम होणार आहे. रुग्णांनाही कळणार नाहीये की हा डॉक्टर MBBS आहे का कुठल्या नोंदणीतला डॉक्टर आहे, हा होमिओपॅथिक डॉक्टर आहे. त्याच्यामुळे आपल्या आरोग्य व्यवस्थेवर अतिशय दूरगामी वाईट परिणाम होणार आहेत. याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यासाठी आज IMA महाराष्ट्राच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर सर्व खाजगी डॉक्टर्स, आमचे जवळपास 50,000 MBBS आणि त्याचे MD, MS असणारे डॉक्टर्स, तसेच इतर सर्व कॉर्पोरेट हॉस्पिटलमधले सर्व खाजगी डॉक्टर्स, मार्ड संघटना जी महाराष्ट्र राज्यामध्ये वैद्यकीय कॉलेजेसमध्ये डॉक्टर्स असतात त्यांच्या संघटनेनं किंवा टीचर्स असोसिएशन संघटना आहे आमच्या मेडिकल कॉलेजची, अशा मॅग्मो संघटना आहे, या सगळ्या डॉक्टरांच्या संघटनेने या संपाला आज पाठिंबा दिलेला आहे.
आज अंबेजोगाई व परिसरातील दवाखाने कडकडीत बंद राहणार आहेत. मी रुग्णांना या आपल्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त करतो की आमचा कुठलाही रुग्णाबद्दल आक्षेप नाही, आमचा कुठलाही होमिओपॅथी डॉक्टरांबद्दल आक्षेप नाहीये, पण जो शासनाचा निर्णय आहे त्यांना मिक्सोपॅथी करून नेमकं करायचंय काय, शासनाचं डोकं फिरलंय काय, त्यांना करायचंय काय, आरोग्य व्यवस्थेचे धिंदोडे काढायचे का त्यांना, हे अतिशय वाईट आणि दुर्दैवी गोष्ट आहे. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहेत. आपल्या माध्यमातून शासनाला आम्ही कळकळीची विनंती करतो की हा जो आदेश दिलेला आहे तो तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा आम्ही बेमुदत संप करून आरोग्य व्यवस्थेला अक्षरशः म्हणजे त्याचं जे काही पुढे अडचणी होतील त्याची सर्व जबाबदारी शासनाची राहील. तर परत आपल्या माध्यमातून शासनाला आम्ही विनंती करतो की हा तुघलकी आदेश त्यांनी तात्काळ वापस घेऊन आरोग्य व्यवस्थेवर होणारे जे दूरगामी दुष्परिणाम आहेत त्यातनं सावरण्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचं आरोग्य व्यवस्था सुदृढ आणि सुरक्षित ठेवण्यासाठी हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा अशी मी आपल्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
मार्ड.